मला येतानाच काही कार्यकर्ते भेटले, म्हणले दादा महायुतीचं सरकार आलं, तुम्ही जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं कर्जमाफी देतो, काय झालं? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पाठीमागं माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार सतरा साली अठरा साली आपले देव देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी त्या ठिकाणी कर्जमाफी केलेली होती. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आम्ही महाविकास आघाडीतनं आलो, आम्ही पण कर्जमाफी दोन हजार एकोणीसला सुरुवातीला केली. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही मला सांगा की साधारण सतराला कर्जमाफी झाली, नंतर एकोणीसला कर्जमाफी झाली, एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने केली, एकदा महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावाने केली. पण जो कर्ज फेडणार आहे तो शेतकरी म्हणायला लागला की जो कर्ज फेडत नाही त्याची माफ करतात आणि आम्ही काय कर्ज फेडतो म्हणून काही चूक करतो का? मित्रांनो, शेवटी आर्थिक शिस्त देखील असावी लागते. उद्याच्याला कोल्हापूर जिल्हा बँकेचे चेअरमन इथं बसलेत, मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक चालवतो ना, आपला नितीन पाटील खासदार आपला सातारचा राष्ट्रवादीचा, तो सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक चालवतो. असे अनेक जण अनेक बँका चालवतात आणि त्याच्यामुळं वसुलीवर व्हायला लागला परिणाम. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये बघितलंय, माझ्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यात वेळेमध्ये घेतलेलं कर्ज फेडणारा जर कुठला शेतकरी असेल तर त्याचा पहिला क्रमांक लागतो कोल्हापूरच्या शेतकऱ्याचा. मी दहा वर्ष तुमचा ऊर्जा मंत्री होतो. दहा वर्षामध्ये सर्वात व्यवस्थितपणे विजेचे बिल भरणारा जर महाराष्ट्रामध्ये कोणता जिल्हा होता तर तो राजर्षी शाहू महाराजांचा कोल्हापूर जिल्हा होता. असा इथला बहादर शेतकरी आहे, कष्टाळू आहे, मेहनत घेणार आहे, काळ्या आईची इमाने पारे सेवा करणार आहे. आणि त्याच्यामुळं मी आम्ही विचार असा केला की तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर या विजेची बिलं माफ करायची. त्याच्यामध्ये विजेची बिलं माफ करली तरी मला राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला वीस हजार कोटी रुपये द्यावे लागतात. चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना, राज्यातल्या चव्वेचाळीस लाख शेतकरी आपण तीन पाच साडेसातचा त्यांना फायदा करून देतो, मोफत वीज देतो, पण पैसे मात्र सरकार भरतं. राज्यातल्या आठ लाख आठ हजार शेतकऱ्यांना आता सोलरवर वीज निर्मिती तो पंप देण्याचं काम आपण करतोय. चोवीस हजार कोटीची तरतूद केलेली आहे की माझ्या शेतकऱ्याला पुन्हा कधी रात्री अपरात्री शेतामध्ये पाणी द्यायला जायला लागू नये. कुठं कुठं त्याच्या वन्य प्राणी येतात, रात्रीची भीती असती, काही भागात बिबट्या येतो, रानगवे येतात, काही भागामध्ये हत्तीचे कळपच्या कळप येतात आणि त्याच्यातनं माझ्या शेतकऱ्याचा जीव धोक्यात जातो. आणि म्हणून सकाळी दिवस उजाडला, बटन दाबायचं, मोटर चालू. दिवस मावळला, मोटर बंद. नाही केली तरी आपोआप बंद, कारण सूर्यप्रकाश गेला. आपल्या घरी जायचं, बायका पोरात राहायचं, मस्तपैकी जेवायचं, खावायचं, गप्पा मारायच्या आपल्या बायका पोरात. हे लक्षात ठेवा. ही हसली ना, यांच्या मनात काहीतरी वेगळं आहे. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, पण ह्या पद्धतीनं आपण सवयी लावतो. कारण माझ्या शेतकऱ्याला कधीच आठवड्यातले तीन दिवस रात्री, चार दिवस दिवसा, चार दिवस रात्री, तीन दिवस दिवसा असा प्रसंग येऊ नये, कारण आपण शेवटी शेतकरी आहोत. आणि त्याच्यामुळं ह्या कामाच्या करता देखील चोवीस हजार कोटी, मगाच्या कामाच्या करता वीस हजार कोटी दरवर्षी भरावे लागतात.